सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरून मला जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा. 8 महिने पावसाने नको नको केलं, पाऊस संपला, आता थंडी पडली. आता थंडी ही लोकांच्या घराघरात थंडीनेही आता लोक होरपळतायत. खूप थंडी सुटली. स्वेटर घाला, कानाला घाला, आपली आपली काळजी घ्या जिथं आहे तिथं. शुभ संध्याकाळी, सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो. प्रथम मी 3 वर्षाच्या मुलीबद्दल जो प्रकार घडलेला आहे, त्या मुलीवरती जो काही रेप होऊन ती मुलगी मरण पावलेली आहे, ती कुठल्या गावात झाली ते माहीत नाही, परंतु त्या बातम्यासारख्या येत असताना खूप वाईट वाटतंय आणि या घटना रोज ऐकायची सवय झालेली आहे. म्हणून मी जाहीर निषेध करते की इथलच्या लोकांना जनतेच्या हातात असल्यांना द्यायला पाहिजे. पोलिसांनी न्यायचं, मग त्याला कुठं कस्टडीत टाकायचं, मग त्याच्या घरच्यांनी पैसे भरले की ती रिमांड बंद व्हायचं, मग त्याला जेलमध्ये न्यायचा, मग 4-6 महिने ठेवणार, मग त्याला परत जामीन पास करणार, मग तो सुटून येणार, तो परत उद्या कुणाची तरी अशी छेड काढणार, कोणाचा तरी जीव घेणार. त्याच्यापेक्षा त्याला जनतेच्या हातात द्या. इतकं नीच कृत्य घडत आहे सध्या की बघूशी वाटत नाही. एवढी वाईट परिस्थिती आज झालेली आहे मुलींच्या बाबतीत. लेकरांना बाहेर सोडायचं का नाही सोडायचं हा प्रश्न ज्यांना मुली आहेत त्यांना निर्माण झालेला आहे. सुरक्षित महिला कशी, मुली कशा सुरक्षित राहणार आहेत? खूप मोठा गंभीर प्रश्न या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे.
चार दिवस गेले नाही तर कुठं ना कुठं तरी घडतंय. चार दिवस गेले नाही तर कुठं ना कुठं तरी ते घडतंय. आणि हे दिवसेंदिवस मुलीवरचे अत्याचार थांबत नाहीत. तर याला सरकार कधीसुद्धा अशा घटना घडतात त्यावेळेस एकही नेता असा आवाज उठवत नाही. रस्त्यावरती उतरतो तो सर्वसामान्य समाज जेव्हा अशा घटना घडतात. संपदा मुंडेच्या बाबतीत जे घडलं त्या संदर्भात मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्या जेव्हा रस्त्यावर उतरल्या त्यावेळेस पोलिसांनी जसे काय गुंडच मारतात असं कार्यकर्त्या महिलांना मारून रक्तबंबाळ केल्या होत्या. आणि जेव्हा रस्त्यावर उतरतो सर्वसामान्य समाज त्यावेळेस हेच बघायला भेटतं फक्त आणि हेच घडतं. अशाच घटना अनेक घडत आहेत. मुलींवरती वाढलेला अत्याचार हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. तर ह्या बाबतीत मला वाटतंय ह्या सरकारला जाग येणार आहे का नाही येणार? ह्याच्यासाठी काही कडक असा कायदा लागू करणार आहे का नाही? का जो कायद्याची गरज नाही तो कायदा मात्र काढून ठेवतात, त्याच्यात मात्र बदल करायला बघतात. लोकशाही मारून टाकायची, हुकुमशाही आणायची, हे मात्र त्यांच्या डोक्यात घुसले. नको ते धंदे करण्यासाठी मोकळे आहेत ते, पण जिथं अन्याय घडतोय, ज्या कुटुंबावरती अशी वेळ येते त्याच्यासाठी मात्र ह्या सरकारला निर्णय घ्यायला वेळ नाही किंवा त्याच्यावरती काही ठोस पाऊल उचलायला सुद्धा वेळ नाही. अशा घटना जर मुलीच्या बाबतीत सतत घडत्यात तर मला एक म्हणायचे, डायरेक्ट अशांना एन्काउंटर करायला पाहिजे. हे आता त्यांना पकडायचं, त्यांना जेलमध्ये टाकायचं, त्यांना परत मग ती त्यांच्या कुटुंबातले मग 4-6 महिने वर्षे गेलं, की मग ती परत जामीन बघणार, सोडवायच्या तयारीत लागणार. वकिलाला कुठून ना कुठून मग ती पैसा पाणी गोळा करून देणार. झालं, तो नराधम बाहेर सुटून येणार, परत अजून दुसऱ्या एखादीच्या मागं लागणार, तिचं आयुष्य बरबाद करणार. हे असं किती दिवस चालणार आहे? 3 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या आणि 5 वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार घडतोय आणि मुली मारून टाकल्या जात्यात अत्याचार करून. आतापर्यंत कितीतरी प्रकरणं झाल्यात, पण तुम्हाला मी त्याचं सांगल नंतर सगळं एकत्र या वर्षामध्ये किती घटना अशा घडल्यात ते. म्हणून मला इकडच्या खरंच या सरकारला विनंती आहे की बाबा, तुम्हीच ह्या जनतेचे मायबाप आहे ना, कारण की तुम्हाला जनतेने निवडून दिलेला आहे चांगले प्रतिनिधी म्हणून, चांगलं सरकार म्हणून. त्या सरकाराने जेव्हा ह्या मुलींवरती अत्याचार होतोय त्यावेळेस ह्या सरकारापर्यंत त्या बातम्या जात नसतील का? हे त्यांना कसं कळत नाही? नुसतं कायदा घोषित करता, जाहीर करता, मीडियाला सोडून देता की आता असं असं कुणी मुलीला छेडलं तरी अशी अशी शिक्षा आहे, पण ती काय अजून प्रत्यक्षात कानावर आली नाही की ह्या ह्या मुलीला तिच्यावर बलात्कार करून तिला मारून टाकली आणि डायरेक्ट त्याचा एन्काउंटर केलाय, त्याला जागेवर गोळ्या झाडल्यात. असलं काही घडलेलं बघायला भेटत नाही. पण सर्वसामान्य माणूस त्या कुटुंबासाठी, त्या कुटुंबातल्या घडलेल्या घटनेबद्दल रस्त्यावर येतो, त्यालाही अनेक वेळा पोलिसांचा मार खावा लागतो. आणि ही घटना महाराष्ट्रात गेल्या 15-20 दिवसाखाली बघितलेली आहे, संपदा मुंडेच्या बाबतीतली. असे किती अनेक अत्याचार घडणार आहेत आणि लोकांना असं किती अनेक बळी पाडणार आहेत. ही मानवाला काळीमा फासायची घटना घडती, पण याला आळा बसवण्यासाठी कोणत्याही आमदार किंवा खासदार किंवा कोणताही प्रतिनिधी ह्याच्यावर काही बोलत नाही. तो म्हणतात ना, जीव जातो त्यांचा आणि खेळ होतो ह्यांचा. अवघड परिस्थिती झालेली आहे बांधवांनो. ज्यांच्या घरात मुली असतील त्यांना मी सांगू इच्छिते, मुली सुरक्षित राहिल्या नाहीत दादा.
आपल्या आपल्या मुलींची आपण काळजी घ्या, कारण की दिवसेंदिवस अत्याचार वाढत चाललाय मुलींवरती. म्हणून आपल्या मुलींवरती आपण आपली दक्षता घ्या. मुलींच्या बाबतीत कोणत्याही प्रकारे हलगर्जीपणा होता कामा नये, कारण आता डोळ्यात काजळ घालून आपलं रक्षण आपल्यालाच करायचे. घडून गेल्यानंतर उपयोग होत नाही त्याचा. म्हणून आपल्या रक्षणासाठी आपल्यालाच आता उभं राहायचे. परिस्थिती तशीच आहे. कोणत्याही थराला जातात, गुन्हेगाराला साथ देणारे अनेक असतात, पण जो सत्याच्या मार्गाने जातो, कारण तो गुन्हेगार त्यांच्या कामाचा असतो. जो सर्वसामान्य माणूस असतो ती वाईट कामं करू शकत नाही त्यांची, म्हणून त्यांना तो गुन्हेगार महत्त्वाचा असतो. त्यासाठी ते त्याला सोडवायसाठी तरतूद करतील. पण बाबा त्या अमक्या तमक्याच्या मुलीला असं केलंय त्यांनी, त्याला किती शिक्षा होती किंवा काय होतंय हे बघायला कोणी नसतंय. तर या घटना सगळ्या शक्य होईल तेवढं आपण टाळल्या पाहिजेत. आणि म्हणून तुम्हाला जर माझं म्हणणं पटत असेल तर मला तुम्ही लाईक करा, शेअर करा. ज्यांच्याकडे मुली आहेत त्यांनी आपल्या मुलींना सांभाळा आणि आपल्या मुलींच्या बाबतीत काळजी घ्या. दिवस वाईट आहेत, कुठूनही लोक घुसलेले आहेत. आता आम्ही इथं राहतो, इथं सुद्धा पूर्वी येवलेवाडी म्हण छोटीशी होती, पण आज एवढ्या बिल्डिंगी झाल्या, एवढी घरं झाली, कोण कुठून येतो. ओके, thank you, धन्यवाद. मला माईसाहेब म्हणालात, मला खूप बरं वाटतंय. छान, खूपच छान. तर मला हे सांगायचं आहे महत्त्वाचं की आता आमच्या आजूबाजूला सुद्धा कोण कुठं येऊन राहिलेली लोक आहेत त्यांची ओळखसुद्धा नीट नाही. आणि कधी कधी असं होतं आमच्या शेजारीसुद्धा एखादा माणूस काही करून आलेला असतो, काही घडून गेलेला असते, पण ते सुद्धा आम्हाला आता माहिती पडत नाही. एवढी लोकसंख्या झालेली आहे जिकडं तिकडं. आणि म्हणून मुलींच्या बाबतीत म्हणलं तर खरंच बाबा खूप गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ज्यांना मुली आहेत त्यांनी काळजी घ्यावी. आपल्या मुलींचं रक्षण आपणच करायचे. त्यांचे कुठल्याही प्रकारे हालगर्जीपणा नको मुलींच्या बाबतीत. काय म्हणायचे भावांनो तुम्हाला, लेकरांनो, खरं आहे का माझं? तुम्ही मला खरंच जर तुम्हाला आवडलं असेल तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट अशी आहे अजून की मी माझा मी पाठीमागं पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, मला माहीत नाही तुम्ही बघितला होता की नाही. तर तो व्हिडिओ माझा असा होता, माझ्या आरोग्यासंदर्भात मी एक औषध घेतलेलं आहे. मला पहिलं मणक्याचं ऑपरेशन करून डबल ऑपरेशन मला करायला सांगितलं होतं आणि 4 लाख रुपये घालूनही माझ्या डिस्क सरकली होती, नसा दबल्या होत्या. आणि त्या संदर्भात मी 4-5 महिने झोपून भाकर खात होते. मी बसू शकत नव्हते, मी चालू शकत नव्हते. माझी परिस्थिती खूप वाईट झाली होती आणि माझी तब्येत खूपच बिघडली होती की मला पण आता अशक्य झालं होतं की मी ह्यातून बाहेर येईल की नाही येईल. तर मी आता या ठिकाणी मी का सांगते की मी ही औषध आहे ना, ही एक अर्थोचं औषध आहे, ही गोळी आहे आणि ही बॉक्स आहे, हा बॉक्स आहे, इकडे बघा, तुम्हाला इकडनं पण दाखवते. हा बॉक्स आहे अर्थो, त्यातमध्ये ही पुडी आहे, हे बघा ही पुडी आहे. तर माझ्याबरोबर मी जवळपास 40-45 लोकांना मी बरं केले आणि लोक मला हसत येऊन सांगायला लागले. पहिलं मी नीट झाले आणि मग मी परभणीचा आहे आई, मी आहे मी मायसाहेब, thank you. मला खूप मायसाहेब म्हणताय तुम्ही, मला खूपच खरंच परभणी हा असा मी सतत आठवण करत असते बरं का परभणीकरांनो, कारण तुम्ही खूप कठोर समर्थक आहात तिकडचे. खूप संघर्ष करावा लागतोय तुम्हाला तिकडं, खूप तोंड देताय वेगवेगळ्या परिस्थितीला. अशाही परिस्थितीत मला तरी एक वाटतं, जेव्हा जेव्हा हे घडतं आणि जेव्हा जेव्हा मी ऐकते ना तेव्हा मला असं वाटतं, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याच समाजाची का नाही देशफाळणी केली तेव्हा? तेव्हा बी केलं असतं तसं बी तिकडून पण मला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी ते केलं असतं, आपला देश, आपलं एक छोटंसं राज्य म्हणून वेगळं जरी आपला समाज काढला असता तरी पाकिस्तानसारखं आपल्या संगही सारखं युद्धच केलं असतं ह्या इंडियाने. अजून काय केलं असतं? जे आता भारत पाकिस्तान चलतंय तसंच घडलं असतं, आपला जरी एक राज्य वेगळं केलं असतं तर. तर हरकत नाही, शेवटी आपण भारतीय आहोत आणि ह्या मातीमध्ये आपला जन्म झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीमध्ये जो आमचा जन्म झाला त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही धन्य आहोत आणि आम्हाला सवय झाली अन्यायाचा प्रतिकार करायची, संघर्ष करायची. आणि म्हणून मला सांगायचं आहे, या संध्याकाळच्या वेळेला तुम्हा सगळ्यांना मंगलमय खूप शुभेच्छा देते. तथागतांच्या चरणी प्रार्थना करते की जेवढी लेकरं आज माझा व्हिडिओ बघतात त्या सर्वांना भगवंता कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये सतत त्यांच्या पाठीशी राहा आणि त्यांचं मंगल होऊ दे. मार्ग त्यांना प्रत्येक चांगल्या गोष्टीचा दाखवून त्यांना या समस्यातून बाहेर येऊन संघर्ष करण्यासाठी अधिक आणि अधिक बळ मिळू दे. आणि मला भावांनो एक सांगायचे जाता जाता, आपल्याला पुस्तकं वाचण्याची लय गरज आहे. पुस्तकं वाचा. बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं वाचल्याशिवाय आमचं मस्तक जागं होणार नाही. आणि एकदा का बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर आमच्या डोक्यात घुसले तर कोणाची काढायची मायवेली नाही. आणि मग आम्ही प्रत्येक अन्यायाचा प्रतिकार करताना कुठेही नडणार नाही याची खात्री देऊन मी तुम्हाला सांगते. म्हणून पुस्तकं घरात आणा. पुस्तकं नसतील तर सगळं गुगलवरून सर्च करत जा, तुम्हाला जे पाहिजे ते. संविधानाचे कानून कायदे, कोणी आपल्याला मारलं, शिवीगाळ केली तर ह्याच्यासाठी कुठला कायदा आहे, कोणती केस करावं लागते, चालू वर्षात घडामोडी काय झाल्या 2025मध्ये हे सुद्धा त्याच्यावर कळतंय. तर तुम्ही ते बघत जा, बुद्धीला चालना मिळू द्या. बाकीच्या सगळ्या गोष्टी सिरियलमध्ये ह्याच्यामध्ये डोकं घालण्यापेक्षा जग खूप फास्ट चाललंय, मोबाईलद्वारे पुढं चाललंय आणि आपल्याला सुद्धा काळाबरोबर चालणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी शिकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपल्याला अन्याय सहन करत गेलो तर मग आपण त्याच गुलामात जगण्याच्या पात्रतेचे होऊ. म्हणून आम्ही सक्षम झालं पाहिजे की आम्हाला आमचा अन्याय होत असताना सामना करून आम्हाला मरायचे. पोचीराम कांबळे, अनेक असे आपले चळवळीमध्ये लोकांनी आपलं योगदान दिले, म्हणून आम्हाला घाबरायची गरज नाही. 100 वर्ष आम्हाला शेळी होऊन नाही जगायचं, तर मला वाघ होऊन जगायचंय. संकट आडवी हजार येणार आहेत, कारण की जे वर बसलेले माकडे आहेत ते त्यांचेच आहेत सत्ताधारी. आपलं पण आम्हाला न्याय 100% भेटणार. आता कोथरूडमध्ये झालेली घटना तुम्हाला माहीत आहे त्या मुलींबद्दलची, तर मी तुम्हाला सांगन. पण आज मी एवढंच सांगते की भावांनो, आपल्या मुली सुरक्षित ठेवा. मुलीला रोज आणि रोज सांगायचं घरातून शाळेत जाताना की बाये, संगत कोणाची जास्त करू नको, जास्ती संगत कोणाचीही करू नको, कारण की जग वाईटाने भरलेले. अतिलोभ अतिघाई संकटात नाही. मग काय होतं? अतिघाई संकटात नाही. त्याच्यासाठी आपलं घर, शाळा झाली की घर, दुसरं काही नको आपल्याला. आणि म्हणून माझा कसा वाटला आजचा व्हिडिओ, मी जे काही तुम्हाला मार्गदर्शन केलं, दैनंदिन अनुभव सांगितले, आणि म्हणून त्यासाठी मी ह्या ते सर येणार आहेत आता, ते औषध हे औषधासाठी बोलवलेलं एक ठिकाणी 40-45 लोक आत्तापर्यंत मला बरं लागायला लागलं आणि मी 50 लोकांपर्यंत पोचलेले. तर हे जर औषध कोणाला पाहिजे असेल तर मी माझा नंबर घ्या, 9823718983. पुन्हा एकदा सांगते, 9823718983. मी बीडमध्ये सुद्धा हे औषध कुरिअरने पाठवले आणि लांबून लांबून कॉल येतात आणि त्यांचा रिप्लाय येतो. पैसे फेल जात नाहीत. कोणाचंही कंबर, हात, पाय, गुडघे दुखत असतील, सांधे आणि हार्ट ब्लॉकिंगचं हे काय असेल, एक बॉटल पण आहे, तर ते कुरिअरने पाठवू शकतो तुमच्यापर्यंत. त्यासाठी काळजी घ्या आणि हॅप्पी राहा. शुभरात्री. Thank you. धन्यवाद. पुन्हा एकदा जय भीम.
हे औषध कुठे भेटतो ते सांगा. माझ्या मणक्यात गॅप आहे, उन्हात जाता येत नाही, चक्कर येते, तळ पायाला मुंग्या येतात. ह्या दादा, ह्या गोष्टीसाठी तर इतका पटकन गुण येतो ना. मी ऑपरेशन करून फसलेले आहे, तुम्ही ऑपरेशन करू नका प्लीज. माझा नंबर दिलाय, त्याच्यावर मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कुरिअरनी घरपोच होईल आणि याची गवाही मी देते तुम्हाला. तुमचा पैसा व्यर्थ जाणार नाही, कारण माझी माणसं गरिबीतून कष्टातून पुढं आलेले आहेत, काम करून खातात आणि त्या लोक मला फसवायचं नाही. मी ती कमेंट वाचली म्हणून मी थोडंसं बोलले. माझा नंबर दिला आहे मी तुम्हाला, तो नंबर माझा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. 2-3 ठिकाणी मी फोनवरती औषध दिले. मला फक्त माझी लोकं अडचणीत जाऊन डॉक्टरच्या गोळ्या खाऊन, केमिकल गोळ्यामध्ये असतं, किडन्या फेल, लिव्हर फेल, हळूहळू सगळं शरीरावर सूज येते गोळ्याने. त्याच्यापेक्षा भावांनो, माझं आयुष्य लय ह्या औषधाने बदललं आहे आणि मला अनेक समाजापर्यंत पोचायचं आहे. त्यासाठी मला तुम्ही नक्कीच कॉलवरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्यावर विश्वास असेल तर ठेवा. मी कारण तुमच्या घरी येऊ शकते एवढ्यापर्यंत माझी गवाही आहे. मी बाबासाहेबांचं सच्चा लेकरू आहे. आईच्या पोटातून मी जन्मले आणि जेव्हापासून बोलायला लागले माझ्या रक्तात मला लबाड जमत नाही. त्या लोकांशी माझं कधी पटत नाही. परंतु माझी तळमळीची विनंती आहे की नक्कीच हे औषध तुम्ही घ्या.